सदानंदाचा येळकोट. हर हर महादेव निळा घोडा पाहुणे तोडा देवीला मल्हार शिकार केले दुपार वेळे नऊ लाखाई सोन्याची तुझी आरती करी सुंदरी नाना परी वाली खोबऱ्याचा फटका भंडाचा फटका सदानंदाचा येळकोट.
आरक्षणाचा लढा. उठा मराठ्यानो, एकजूट करा, आरक्षणाचा लढा. जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा. जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा. हे जरांगे पाटील उठा की भिडा भिडा, सरकारला शिकवा धडा. हे जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा. ए अन्यायावरती मारा तुम्ही लात, आख्या महाराष्ट्राची तुम्हा ए साथ, अख्ख्या मराठाची तुम्हा साथ, अख्ख्या मराठाची तुम्हा साथ. हे भगव्या वादळ जात कडकू द्या कडकडा, भगव्या वादळ जात कड. हे जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, चौकटीला शिकवा धडा.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
एकजूट करा, आरक्षणाचा लढा. उठ मराठ्यानो, एकजूट करा, आरक्षणाचा लढा. जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा. जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा. हे जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा. हे.
एक मराठा, एक मराठा.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या सरकारचा करायचं काय? खाली डोकं वर पाय.
श्रद्धा माननीय मनोजजी जरांगे पाटील यांच्या व आमरण उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. त्यांच्या त्यांना पाठिंबा देण्यासाठी कोपरगाव व येवला येथील मराठा सेवक यांनी इथं बेमुदत साखळी उपोषण चालू केले. तरी या गेंड्याच्या सरकारला जाग येण्यासाठी, या सरकारचा निषेध करण्यासाठी आणि इथला जो टोळी मुकरदम आहे यांनी जे महाराष्ट्रामध्ये ज्या टोळ्या तयार केलेल्या आहेत, जागोजागी ज्या वडीबुद्रिकला टोळी एक बसवली त्यांनी, तो आमच्या छत्रपतींवरबद्दल बोलतोय, त्याची लायकी आहे का? तो एक प्राध्यापक स्वतःला समजवतो, तो आमचा नेता जरी अडाणी असला, जरांगे पाटील हे स्वतःला अडाणी साम असं समजतो, तो स्वतः प्राध्यापक आहे, त्याची बोलताना त्याची तारतम्य काय का? एक प्राध्यापक असं बोलू शकतो का? या सर्व गोष्टीचा आणि या सरकारचा निषेध म्हणून आम्ही ही मा सरकारची तळी आम्ही ही भरत आहे.
आज सकल मराठा समाज कोपरगाव आणि येवला यांच्या वतीने कालपासून आपल्या येवल्यामध्ये साखळी उपोषण सुरू झालेलं आहे. तळी भरण्याचं कारण असं आहे की येवल्यामधनं सबंध महाराष्ट्रभर सबंध मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करणारे आमचे येवल्याचे आमदार सर्वांना परिचितच आहे, यांनी एवढा विरोध केला आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळू नये, मराठा समाजाचं आरक्षणाला जे आमचे माननीय मनोज दादा जरांगे पाटील आंतरवेलीमध्ये बसलेले आहेत त्यांना विरोध म्हणून यांनी जे काही भाडोत्री लोक वडीगोद्री येथे बसवलेले आहेत, जेथे आमच्या मनोज दादांकडे जाण्याचा मार्गसुद्धा बंद केलेला आहे. मार्ग जसं काय यांच्या बापाचा आहे, जे रस्ते आहे ते शासनाचे आहे, ते रस्तेसुद्धा यांनी बंद करून ठेवलेत. परंतु आम्ही येवलेकर या कोपरगावच्या जे मराठा स सेवक येवल्यामध्ये जे बसलेले त्यांना पाठिंबा म्हणून आज येवल्यातील आमदाराची कशी तळी भरल या तळी भरण्यासाठी आम्ही आज तळी भरून या उपोषणाला येवलेकर जाहीर पाठिंबा देत आहे.